नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकारचा पहिला पूर्ण अर्थसंकल्प जुलै महिन्यात सादर केला जाणार आहे. लोकसभा निवडणुकांपूर्वी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अंतरिम अर्थसंकल्प सादर केला होता. त्यानंतर लोकसभा निवडणुका झाल्या. या लोकसभा निवडणुकांमध्ये एनडीएनं बाजी मारत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन केलं. एनडीए सरकारमधील खात्यांमध्ये मोठे फेरबदल करण्यात आलेले नाही आहेत. त्यामुळं केंद्रीय अर्थ मंत्रालय निर्मला सीतारामन यांच्याकडेच ठेवण्यात आलेलं आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन जुलै महिन्यात या सरकारचा पहिला पूर्ण अर्थसंकल्प संसदेत सादर करणार आहेत. त्यासाठी विविध क्षेत्रातील तज्ज्ञ, अभ्यासक आणि घटकांच्या बैठकांचा सिलसिला आता सुरू झालेला आहे. शुक्रवारी म्हणजेच एकवीस जून रोजी संध्याकाळी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी शेतकरी संघटना आणि कृषी तज्ज्ञ यांच्याशी अडीच तास बैठकीत चर्चा केली आहे. या चर्चेत कृषी क्षेत्रातील काही मुद्द्यांचा आढावा घेण्यात आला, तर शेतकरी संघटना आणि कृषी तज्ज्ञांनी काही सूचना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना केल्यात. या बैठकीत उपस्थित कोण कोण होतं, तर कृषी मूल्य व किंमत आयोगाचे माजी अध्यक्ष कृषी अर्थतज्ज्ञ अशोक गुलाटी, ज्येष्ठ पत्रकार हरीश दामोदरन, भारत कृषक समाजाचे Ajayveer Jakhar, Indian Chamber of Food and agriculture चे अध्यक्ष एम जे खान आणि त्यासोबतच National Institute of Agriculture Economics and Policy रिसर्चचे प्रतिनिधी सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत तीन मुद्द्यांवर विशेष सूचना उपस्थित प्रतिनिधीकडून करण्यात आल्या. यामध्ये तीन मुद्दे कोणते आहेत, तर त्यामध्ये एक म्हणजे कृषी संशोधनासाठी आर्थिक भरीव तरतूद, दुसरं म्हणजे खतावरील अनुदान, पायाभूत सुविधांचा विस्तार, तिसरं म्हणजे निर्यात धोरण. यासोबतच थेट हस्तांतरण योजनेचं म्हणजेच डीबीटी योजनांचं एकत्रीकरण, हमीभावाचा मुद्दा, बियाण्यावरील जीएसटी याबद्दलही अर्थमंत्र्यांना सूचना या तज्ज्ञांनी केल्यात. लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर ग्रामीण भागात भाजपला मोठा फटका बसला. त्यामुळं शेती आणि ग्रामीण भागावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न सरकार करेल असं बोललं जात आहे आणि त्यामुळेच याही अर्थसंकल्पात मोठ्या घोषणांची शक्यता व्यक्त केली जाते. अर्थात ती शेती आणि ग्रामीण भाग याला धरूनच असेल. या बैठकीत कृषी संशोधनाकडे लक्ष देण्याची सूचना महत्त्वाची ठरली आहे. हरित क्रांतीनंतर देशातील कृषी संशोधनाची प्रक्रिया ठप्प झालेली आहे. संशोधनाची चाकं गाळात रुतून बसलेली आहेत. दर्जेदार आणि अधिक उत्पादक असणाऱ्या वाणांची निर्मितीचं आव्हान सुद्धा आहे, पण अर्थसंकल्पात त्यासाठी भरीव आर्थिक तरतूद केली जात नाही. त्यामुळं भारतीय कृषी संशोधन परिषदेसाठी अर्थसंकल्पात नऊ हजार पाचशे कोटींच्या वरून तरतूद वीस हजार कोटींपर्यंत वाढवावी अशी सूचनाही काही तज्ज्ञांनी केली आहे. भारत कृषक समाजाचे अध्यक्ष अजयवीर जाखड यांनी अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या मूळ प्रश्नांकडे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं लक्ष वेधलं. केंद्र सरकारच्या महागाई रोखण्याचा फटका देशातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना बसतोय. देशात पंच्याऐंशी टक्क्यांच्या जवळपास अल्पभूधारक शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या महागाई नियंत्रणाचा फटका बसतोय, कारण महागाई रोखण्यासाठी शेतमालाचे भाव वाढले नाही पाहिजेत अशी धोरणं केंद्र सरकारकडून आखली जातात आणि त्यामुळं अर्थसंकल्पात अल्पभूधारक शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल अशा तरतुदी केल्या पाहिजेत असं जाखड म्हणाले. सी टू सूत्रानुसार उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव द्यावा अशी शेतकऱ्यांची मागणी सध्या चर्चेत आहे. या बैठकीत स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीवरही चर्चा झाली आहे. सी टू या सूत्रानुसार उत्पादन खर्चाच्या पन्नास टक्के अधिक हमीभाव निश्चित करावेत. तसंच कृषी संशोधन आणि विकास यांच्या आर्थिक तरतुदीत फक्त भारतीय कृषी संशोधन परिषदेला समोर ठेवून करू नये. त्याचबरोबर कृषी संशोधन आणि शिक्षणाची आर्थिक तरतूदही वेगवेगळी करण्याची सूचनाही अभ्यासकांनी अर्थमंत्र्यांना केली आहे. एम जे खान यांनी शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी पायाभूत गुंतवणूक वाढवण्याचा सल्ला सुद्धा दिला आहे. केंद्र सरकारची धोरणं कृषी निर्यातीला खोडा घालणारी आहेत, त्यात बदल करावेत अशी शेतकरी मागणी करतायत. पण त्यासोबतच कृषी निर्यातीला चालना देणंही गरजेचं आहे. त्यामुळं अपेडासाठी आर्थिक तरतूद एक्क्याऐंशी कोटींवरून चारशे कोटींपर्यंत वाढवावी असंही मत या बैठकीत प्रतिनिधींना मांडलं. तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक निर्यात केंद्र उभारावं, तसंच एक हजार कोटींचं राष्ट्रीय शेळी आणि मेंढी मिशन सुरू करावं असंही एम जे खान यांनी अर्थमंत्र्यांना सुचवलं आहे. युरिया खतावरील अनुदानाचा मुद्दाही या बैठकीतील सूचनांमध्ये महत्त्वाचा ठरला. सध्या केंद्र सरकारकडून युरिया खतावर सर्वाधिक अनुदान दिलं जातं, त्यामुळे युरियाचा सर्वाधिक वापर शेतकरी करतात. परिणामी जमिनीचं आरोग्य धोक्यात येतंय. त्यामुळं खतावरील अनुदानाची व्यवस्थित घडी बसवण्याची सूचना या बैठकीत करण्यात आली आहे. बियाण्यांवरील जीएसटी हटवण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. बियाण्यांवरील जीएसटी हटवला तर शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होईल, त्यामुळं या मागणीचा विचार अर्थसंकल्पात व्हायला हवा अशी सूचना बियाणे उद्योगाच्या प्रतिनिधींकडून केली गेली आहे. दुसरीकडे या बैठकीवर शेतकरी संघटनांनी मात्र कडवट टीकाही केली आहे. अखिल भारतीय किसान सभेनं या बैठकीत शेतकरी प्रतिनिधी नव्हते असं म्हणत हमीभाव कायद्याच्या मागणीसारख्या मुद्द्याकडे या बैठकीत दुर्लक्ष केलं गेल्याचा आरोप केला आहे. हमीभाव कायद्याच्या मागणीसह विविध मागण्यांसाठी तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून पंजाबच्या शेतकऱ्यांनी संयुक्त किसान मोर्चा बिगर राजकीय आणि किसान मजूर मोर्चाच्या नेतृत्वाखाली दिल्ली चलो आंदोलन पुकारलेलं आहे. पण सरकारनं या आंदोलक शेतकऱ्यांना पंजाब हरियाणाच्या सीमेवर रोखलेलं आहे. अर्थसंकल्पीय पूर्व बैठकीत हमीभाव कायद्यावर शेतकरी संघटना आणि तज्ज्ञांशी चर्चा करायला हवी होती अशी प्रमुख शेतकरी संघटनांची अपेक्षा होती, पण त्यावर या बैठकीत चर्चा करण्यात आली नाही. दोन हजार चोवीसच्या अंतरिम अर्थसंकल्पात कृषी मंत्रालयासाठी एक लाख सतरा हजार पाचशे अठ्ठावीस कोटींची तरतूद करण्यात आली होती, पण अंतरिम अर्थसंकल्प असल्यानं त्यात घोषणाबाजीच अधिक राहिली. आता पहिल्या अर्थसंकल्पात भरीव आर्थिक तरतूद शेतीसाठी केली जाते की बैठकीचे सोपस्कार उरकून शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली जातात ते अर्थसंकल्पात कळेलच.
आता पुढची बातमी पाहूयात. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी शुक्रवारी म्हणजे एकवीस जून रोजी कृषी भवन येथे आठ राज्यांच्या कृषी मंत्र्यांसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक घेतली. या बैठकीत डाळींच्या बाबतीत देशाला आत्मनिर्भर करण्याच्या अजेंड्यावर भर देण्यात आला. केंद्र सरकार डाळींच्या उत्पादनात आत्मनिर्भर करण्यासाठी तूर, उडीद आणि मसूर खरेदी करण्यास सरकार कटिबद्ध असल्याचं शिवराज सिंग चौहान म्हणाले. या बैठकीला केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर आणि भगीरथ चौधरी, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान, उत्तर प्रदेश, गुजरात, कर्नाटक, बिहार, तेलंगणा या आठ राज्यांमधील प्रमुख कडधान्य उत्पादक राज्यांमधील कृषी मंत्री, कृषी सचिव Manoj Ahuja, D A R E सचिव आणि भारतीय कृषी संशोधन परिषदेचे महासंचालक डॉक्टर हिमांशू पाठक उपस्थित होते. केंद्राच्या खांद्याला खांदा लावून काम केल्यास भारत अन्नधान्य उत्पादनात स्वावलंबी होईलच, त्यासोबतच जगातील अन्नधान्याचं भांडार होईल. या निर्णयाचा थेट फायदा लाखो शेतकऱ्यांना होईल असंही शिवराज सिंग चौहान म्हणाले. आता पुढची बातमी पाहूयात. केंद्र सरकारनं शुक्रवारी काबुली हरभऱ्यासह तूर आणि हरभऱ्यावर तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत साठा मर्यादा घालण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये तिन्ही डाळींचा साठा मर्यादा दोनशे टन निश्चित करण्यात आलेला आहे. किरकोळ विक्रेत्यांसाठी पाच टन, किरकोळ दुकानांसाठी पाच टन आणि मोठ्या व्यापाऱ्यांना दोनशे टन साठा मर्यादा घालण्यात आली आहे. तसंच उद्योगासाठी शेवटच्या तीन महिन्यांची किंवा वार्षिक क्षमतेच्या पंचवीस टक्के यापैकी जे जास्त असेल त्यानुसार साठा मर्यादा घालण्यात आलेली आहे. डाळीच्या वाढत्या किमतीला लगाम घालण्यासाठी साठा मर्यादा लावण्यात आल्याचं स्पष्टीकरणही ग्राहक व्यवहार मंत्रालयानं आपल्या निवेदनात दिलं आहे. यापूर्वी किरकोळ विक्रेत्यांना त्यांच्याकडील साठा आठवड्यातून दोनदा जाहीर करण्याचे आदेश केंद्र सरकारनं दिले होते. तर एप्रिल महिन्यात आयात केलेल्या पिवळ्या वाटाण्यासह सर्व डाळींच्या साप्ताहिक साठा जाहीर करण्याचे आदेशही देण्यात आले होते. एकीकडे केंद्र सरकार कडधान्य उत्पादन वाढीसाठी प्रोत्साहन देत असल्याची शेखी मिरवतंय, तर दुसरीकडे मात्र कडधान्याचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी कसलीही कसर सोडत नाहीये आणि त्याचा थेट फटका शेतकऱ्यांना बसतोय. आता पुढची बातमी पाहूयात. बैलगाडीतून घराकडे जात असताना रस्त्यावरील खड्ड्यात साचलेल्या पाण्यात उतरलेल्या वीज प्रवाहाचा धक्का बसून बैलगाडीच्या दोन्ही बैलांचा मृत्यू झालाय. तर बैलगाडीतील पती पत्नी बचावले. अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील वाघा येथे ही घटना घडली आहे. वाघा येथील शेतकरी सुखदेव बारसकर दिवसभराचं काम आवरून पत्नीसह घराकडे बैलगाडीतून चालले होते. रस्त्याच्या कडेला असलेल्या खांबातील वीज प्रवाह रस्त्यावर साचलेल्या पाण्यात उतरला होता. वर असलेल्या पाण्यात शेजारच्या शेतातील काम संपल्यानंतर बैलगाडीतून संध्याकाळी चारा घेऊन पती पत्नी घरी परतत होते. यावेळी पाऊस सुरू झाला. रस्त्याच्या कडेला असलेल्या विजेच्या खांबातून पाण्यात वीज प्रवाह उतरला आणि रस्त्यानं जाणाऱ्या बैलगाडीच्या बैलांना विजेचा धक्का बसल्यानं दोन्ही बैलांचा मृत्यू झालाय. मात्र प्रसंगावधान राखून पती पत्नी यांनी बैलगाडीतून बाहेर उड्या मारल्यानं ते या अपघातातून बचावलेत. पुढची बातमी पाहूया. खरीप हंगामासाठी बुलढाणा जिल्ह्यातील कृषी विक्रेत्यांना बियाणं, खतं, कीटकनाशक विक्रीचे परवाने देण्यात आलेले होते. मात्र यापैकी काही जणांनी मनमानी पद्धतीचा कारभार सुरू केल्याचा प्रकार समोर आलाय. कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या तपासणीमध्ये हा गोंधळ समोर आल्यानं जिल्ह्यात आतापर्यंत या हंगामात एकशे अठरा परवाने रद्द तर दोनशे सात जणांना विक्री बंद आणि दहा जणांचे परवाने निलंबित करण्याचे आदेश काढण्यात आलेत. यात बियाणे विक्रीचा, खत विक्रीच्या परवान्यांचा समावेश असल्याची माहिती जिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडून विभागाकडून देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना हंगामासाठी दर्जेदार बी बियाणं, खतं, कृषी निविष्ठा मिळाव्यात यासाठी विक्रेत्यांना परवाने देण्यात आले. हंगाम सुरू होताच या दुकानांवर शेतकऱ्यांची गर्दीही झाली. या काळात नियमांना बगल देणाऱ्यांविरुद्ध कारवाईचा बडगा उगारण्यात आला. जिल्ह्यातील एकशे अठरा कृषी केंद्रांचे परवाने रद्द करण्यात आले. तसंच दोनशे सात जणांना विक्री बंदीचेही आदेश देण्यात आलेत. परवाना दिलेल्या केंद्रांची तालुकानिहाय कृषी विभागानं तपासणी केली. या तपासणीमध्ये काही केंद्रांमध्ये अनियमितता दिसून आली आहे. काही विक्रेत्यांनी गुणनियंत्रण पथकास तपासणीसाठी सहकार्यसुद्धा केलं नाही. कृषी केंद्राकडून शेतकऱ्यांची फसवणूक केली जात असल्याचे प्रकार समोर आल्यानं कृषी विभागानं या प्रकरणी कारवाई केली आहे. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या साठी महत्त्वाच्या बातम्या. तुम्हाला अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी काय असेल असं वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. अर्थमंत्री निर्मला सीतारामन शेतकऱ्यांसाठी काही विशेष तरतूद करतील का त्याच्याबद्दलही कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.